स्वागत आहे तुमचं आपल्या knowledge brook या युट्यूब चॅनलवर. आज आपला हा एक नवीन टॉपिक घेऊन आलेलो आपण, त्याचं नाव आहे काळ आणि काम. ठीक आहे, बघा काळ आणि काम यालाच आपण टाइम वर्क असं सुद्धा म्हणतात. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, या चॅप्टरमध्ये एकतर व्यक्ती लिहि असतात, त्यांना ते काम करायचं असेल, ठीक आहे, काही व्यक्ती इतके दिवसात काम करतील, तर पुन्हा व्यक्ती दिली असतील, ते व्यक्ती किती दिवसात काम करतील, ठीक आहे, असे आपल्याला गणित असतात. किंवा व्यक्ती दिलेले असतात, काम दिलेलं असते आणि दिवस दिलेले असतात. ठीक आहे, आणि यामध्ये कधी आपल्याला काम काढायला सांगतात, सॉरी दिवस काढायला सांगतात, कधी व्यक्ती काढायला सांगतात, किंवा मग यांच्यामध्ये त्यांचे पगार दिलेला असतो. ठीक आहे, की एवढ्या व्यक्तींनी काही दिवस काम केल्यानंतर इतका पगार मिळतो, तर काही पुन्हा व्यक्ती दिलेले असतात त्यांना किती पगार मिळतो. ठीक आहे, आपल्याला सर्व या गणितामध्ये शिकायचं आहे. ठीक आहे, सर्वात महत्वाचं या गणितामध्ये म्हटलं तर व्यक्ती, किती व्यक्ती आहेत, त्यांचं काम काय आहे, किती दिवस करतात, ठीक आहे, हे सर्व पहिल्यांदा तुम्ही लक्षात ठेवून घ्या. ठीक आहे, बघा मी तुम्हाला एक बेसिक सांगतो. बघा, एक तर काम करणारे व्यक्ती, ठीक आहे, म्हणजे माणसे. बघा हे पहिल्यांदा माणसे दिलेले असतात, ठीक आहे, हे माणसे, त्याला आपण मेन मध्ये एम म्हणू. ठीक आहे, पुन्हा त्याच्यामध्ये दिवस, बघा दिवस दिलेले असतात, डी आपण त्याला डे म्हणतो म्हणजे डी. ठीक आहे, आणि अजून याच्यामध्ये काम दिलेलं असते. बघा काम, काम म्हणजेच वर्क, याला आपण डब्ल्यू दर्शवतो. ठीक आहे, अजून याच्यामध्ये काय दिलेलं असते बघा, एक तर <coughs> माणसे, दिवस, काम, अजून याच्यामध्ये पगार दिलेला असतो, त्यांचा पगार. ठीक आहे, आपण पगारला सॅलरी म्हणून एस न दर्शवतो. ठीक आहे, बघा आता याच्यामध्ये काय काय दिलं, माणसे, दिवस, काम आणि पगार, आणि अजून एक असते ती म्हणजे वेळ. काय असते तर वेळ, वेळ म्हणजेच टाइम. ठीक आहे, आता हे तुम्हाला एवढ्या गोष्टी माहिती आहेत. आपल्याला समजा काही माणसं दिले इतके दिवस काम करतात, तर काही माणसं किती दिवसात काम करतील, आता हे तुम्हाला सर्व इथे बेसिक माहिती मी इथे सांगितली. ठीक आहे, आता या गणितामध्ये आपल्याला शिकायचं एवढंच, जर काही माणसं एवढ्या दिवसात काम करत असतील तर काही माणसं पुन्हा माणसं दिलेली असतील, ते माणसं किती दिवसात काम करतील, ठीक आहे, हे आपल्याला शिकायचं आहे. आता याच्यावरून आपल्याला एक सूत्र तयार होतं, एक दोन. ठीक आहे, सूत्र म्हणजे कोणतं बघा, आता समजा हे माणसं दिलेली आहेत पहिली, ठीक आहे, आता हे काही माणसं दिलेली आहेत, हे माणसं काही दिवस काम करतील. ठीक आहे, म्हणजे समजा हे पहिले माणसं जे होते यांनी दहा दिवस काम केलं, किती दिवस काम केलं, दहा दिवस, म्हणून पहिले माणसं गुणीला दिवस. ठीक आहे, बघा सूत्र काय होते, पहिले माणसं गुणीला पहिले दिलेले दिवस, आणि पुन्हा काय झालं, नंतर काही माणसं आले असतील, मग नंतरचे माणसं किती, तर हे इथं नंतरचे माणसं म्हणजे एम टू गुणीला पुन्हा त्याला किती दिवस लागतील नंतर, तर मग इथं डी. ठीक आहे, बघा हाय डी टू.
बघा याच्यानुसार पण आपण हे काढू शकतो. आता हे झालं आपलं पहिलं सूत्र. आता याच्यामध्ये काय करतील, एक तर हे आधीचे माणसं नंतरचे माणसं नंतरचे दिवस देतील, आधी किती दिवस लागले हे काढायला सांगतील, किंवा माणसं दिवस देतील आधीचे, नंतरचे माणसं देतील आणि त्यांना किती दिवस लागले काढायला हे विचारतील. ठीक आहे, हे झालं आपला पहिला. याच्यामध्ये हा दुसरा. ठीक आहे, आता हे टी साठी म्हणजेच बघा हे पहिला आपला एक फॉर्म्युला, आता याच्यामध्ये दुसरा. ठीक आहे, आता हे काम जे आहे बघा, आता समजा मी म्हटलं की काही माणसे आहेत बघा, हे पहिले जे माणसं होते यांनी काही दिवस काम केलं, बघा काही दिवस काम केलं. आता यांनी जे काम केलेलं असतं मित्रांनो, हे कधी पण लक्षात ठेवायचं, काम यांच्या भागाकारामध्ये कधी पण काय करायचं, काम यांच्या भागाकारामध्ये लिहायचं. ठीक आहे, काय करायचं, काम भागाकारामध्ये लिहायचं. आणि पुन्हा जे नंतरचे काम माणसं करणार आहेत ते त्यांच्या नंतर ते त्यांच्या गुणाकारा सॉरी भागाकारामध्ये. बघा लिहिलं बघा, पहिल्या सूत्रावरूनच दुसरं सूत्र आहे, फक्त एवढं लक्षात ठेवायचं तुम्हाला की माणसं गुणीला दिवस आणि त्यांना भागायचं ती म्हणजे काम. ठीक आहे, कशाने भागायचं, काम. मग याच्यामध्ये आपण काम भागलं. ठीक आहे, आता ही एक फॉर्म्युला, दोन फॉर्म्युला, आता या तुम्हाला दोनच फॉर्म्युले लक्षात ठेवायचं आहे. आता आपण यापुढे गणित घेऊया. ठीक आहे, आता बघा लक्ष द्या, इथे एक छोटासा गणित लिहितो. ठीक आहे, आता या फॉर्म्युला नंबर एक वर गणित बघा की चार माणसे आहेत. बघा मी एक गणित लिहितो की हे चार माणसे, ठीक आहे बघा चार माणसे, बघा हे चार माणसं आठ दिवस काम करतात. बघा आठ दिवस काम करतात. आता लक्ष द्या, चार दिवस आठ, बघा चार माणसं आठ दिवस काम करतात, तर तेच काम बघा आता राहिलेलं म्हणजे नाही, तर तेच काम आहे बघा, तेच काम सोळा माणसं, बघा सोळा माणसं किती दिवसात करतील, किती दिवसात करतील. ठीक आहे, किती दिवसात करतील. ठीक आहे, आता लक्ष द्या बघा आपण काय केलं, चार माणसे आठ दिवसात काम करतात, तर तेच काम सोळा माणसं किती दिवसात करतील, बरोबर आहे. आता मी तुम्हाला सांग सूत्र काय सांगितलं होतं की आधीची माणसं म्हणजे इथं आधीची माणसं म्हणजे एम वन गुणीला दिवस म्हणजे डी वन. ठीक आहे, बरोबर. आता काय करायचं आपल्याला, नंतरचे माणसं गुणीला नंतरचे दिवस. ठीक आहे, आता हे फॉर्म्युला आपला एक नंबरचा होता. आता आपल्याला काय करायचं, त्यांचा गुणाकार करायचा. ठीक आहे, आता गुणाकार बघा इथं एम वन किती येते बघा, एम वन म्हणजे आधीची माणसं किती येतं चार, हे लिहिले मी चार गुणिले आधीचे दिवस किती आठ, बरोबर. आता बघा नंतरची माणसं किती, हे लिहिले सोळा आणि गुणिले दिवस आपल्याला काढायचे, ठीक आहे, मग हे लिहिलं मी डी टू. ठीक आहे, आता इथं इथं गुणाकारामध्ये, इथं इकडे आला तर भागाकारामध्ये, हे लिहिले चार गुणिले, ठीक आहे, आता वर लिहितो बघा, इथं दिसणार नाही तुम्हाला, इथं साईडला लिहितो हे चार गुणिले आठ याच्या भागाकारामध्ये हे सोळा आणि बरोबर हे नंतरचे दिवस. बघा हे आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा आलं. बघा बे एक बे, बे दोन्ही चार, म्हणजे त्यांना नंतर किती दिवस लागतील सोळा माणसांना, तर दोन दिवस. किती लागतात मित्रांनो, दोन दिवस. ठीक आहे, बघा आता हे तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने सांगितलं. आता हे नंतरचे दिवस काढण्यासाठी हे सूत्र आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये काय होत काय होईल, इथे जसं आता इथे काम दिलेलं असेल किंवा मग त्यांचा पगार दिलेला असेल. ठीक आहे, आता हे आपल्याला काढायचं आहे. आता समोरचे गणित आपण बघू. ठीक आहे, बघा आता आपला टाईप पहिल्यातलं मी तुम्हाला एक गणितही सोडून दाखवलं होतं, त्यातलं आता पहिलं गणित. प्रत्येक टाईपवर आपण दोन दोन तीन तीन गणित घ्यायची. बघा टाईप पहिला आहे, आपल्याला काय सांगितलं, पंधरा व्यक्ती एक काम वीस दिवसात करतात. ठीक आहे, आता इथे फॉर्म्युला आठवायची गरज नसली पाहिजे, लवकर आपल्याला आठवलं पाहिजे की काय नेमकं करायचं काय, माणसं गुणीला दिवस. ठीक आहे, म्हणून आता मी फॉर्म्युला लिहितो तुम्हाला समजण्यासाठी. एम वन गुणीला डी वन बरोबर एम टू गुणीला डी टू. ठीक आहे, पहिले व्यक्ती किती होते पंधरा, दिवस वीस, नंतरची व्यक्ती किती येतं दहा, काढायचे नंतरचे दिवस. ठीक आहे, असे एकदम कॅल्क्युलेशन थोडं फास्ट करायचं. बघा हे लिहिले पंधरा गुणिले वीस, याच्या भागाकारामध्ये हे गुणाकार इकडे भागाकार दहा आणि डी टू, दहा एक दहा, दहा दोन दोन वीस केलं. ठीक आहे, आता लक्ष द्या, आणि हे पंधरा दोन्ही तीस म्हणजे किती बघा डी टू किती दिवस लागतील, तीस दिवस. दहा बघा पंधरा माणसांना वीस दिवस, तर दहा माणसांना किती दिवस, तीस दिवस. ठीक आहे, आता आपण गणित क्रमांक दोन घेऊ. आता बघा लक्ष द्या, जर मी याच जागी ठीक आहे अठरा व्यक्ती लिहिले, किती व्यक्ती लिहिले, अठरा व्यक्ती. ठीक आहे, या जागी समजा मी पाच व्यक्ती लिहिले. ठीक आहे, बघा अठरा व्यक्तींना एक काम करण्यास वीस सॉरी एक काम वीस दिवसात पूर्ण करतात, तर आपल्याला तेच काम पाच व्यक्ती किती दिवसात पूर्ण करतील. ठीक आहे, किती दिवसात मित्रांनो, पाच दिवसामध्ये. आता लक्ष द्या, आता आपण ज्या प्रकारे सोडवलं त्याच प्रकारे आता आपल्याला काय करायचं बघा, असे दोन एका प्रकारावर आपल्याला दोन ते तीन गणित घ्यायचे, नंतर हळूहळू प्रकार बदलत चालायचा. ठीक आहे, बघा आता अठरा व्यक्ती होते, मी लिहिले अठरा गुणिले किती दिवस काम केले त्यांनी वीस, बरोबर. आता काय सांगितलं, पाच व्यक्तींना किती दिवस लागतील, हे लिहिले पाच गुणिला आहे डी टू. ठीक आहे, आता बघा हे अठरा गुणिले वीस आणि च्या भागाकारमध्ये पाच बरोबर डी टू. बघा हे पाच एक पाच, पाच चौक वीस, आठ चौक बत्तीस, चार एक चार तीन म्हणजे बहात्तर. बघा आता पाच व्यक्तींना किती दिवस लागतील, बहात्तर. ठीक आहे, आता तुम्ही असे टाईप वन चे गणित करू शकता. ठीक आहे, आता आपण टाईप टू घेऊया. बघा चला टाईप टू घेऊ. हा बघा आता आपला टाईप क्रमांक दुसरा. ठीक आहे, आता यामध्ये काय बघा, सहा कामगारांना तीस टेबल बनवण्यासाठी पंधरा दिवस लागतात, तर आठ कामगारांना चाळीस टेबल बनवण्यासाठी किती दिवस लागतील. ठीक आहे, आता या गणितामध्ये बघा आपल्याला सहा कामगार दिले, टेबल दिले आणि दिवस दिले. ठीक आहे, म्हणजे याचा अर्थ काय बघा की आपल्याला माणसं दिले सहा, टेबल दिले आणि दिवस. बघा दिवस आधी किती दिले, पंधरा दिवस. आणि आता हे टेबल बनवणे म्हणजे त्यांचं एक काम आहे, ते काम करतात टेबल बनवण्याचं, बरोबर आहे. सहा कामगार पंधरा दिवसात तीस टेबल बनवतात, म्हणजे त्यांचं हे जे टेबल बनवण्याचं हे त्यांच्याकडे काम आहे. किती बनवतात तर तीस. पुन्हा काय झालं तर आठ कामगार, म्हणजे आठ कामगार विचारलं आपल्याला. बघा मी इथे लिहितो आठ कामगार, म्हणजे हे नंतर आठ कामगार चाळीस टेबल. आता इथं डी दिलेला नाहीये आणि आपल्याला काम दिलेलं आहे, काय काम किती करायचं त्यांना, चाळीस टेबल बनवायचे, तर किती दिवसात बनवतील बघा काय केलं, चाळीस टेबल ते किती दिवसात बनवतील. ठीक आहे, आता आपल्याला एक आपल्याला सूत्र माहित आहे, माणसं गुणीला दिवस, हे दिले माणसं गुणीला दिवस आणि याच्या भागाकारामध्ये काम, बरोबर. हे इकडचे पण माणसं गुणीला दिवस आणि याच्या भागाकारामध्ये यांचं काम. ठीक आहे, आता आपल्याला हे इतकं मिळालं. आता आपण काय करायचं, पहिले माणसं किती होते सहा गुणिले पंधरा, काम किती आहे बघा तीस. आता इकडे बघा बरोबर, माणसं किती आठ गुणिला दिवस माहित नाही म्हणून डी टू लिहिला, काम किती आहे हे चाळीस. ठीक आहे, इथपर्यंत समजलं. आता काय करायचं बघा, काटाकट करायची. बघा हे पाच एक पाच, पाच सॉरी पंधरा एक पंधरा आणि पंधरा दोन्ही तीस, बे एक बे, बे त्रिक सहा. ठीक आहे, आता इकडे राहिले किती तीनशे एक म्हणजे तीन. आता पुन्हा इथं भाग द्या, आठ एक आठ, आठा पंच चाळीस, इथं राहिले किती एक गुणिला म्हणजे डी छेद पाच. बघा इथं लिहितो मी, इकडे राहिले किती तीन छेद एक, छेदामध्ये एक लिहित नसत पण तुम्हाला समजण्यासाठी मी लिहू राहिलो. आता इथं काय राहिलं डी गुणिला एक म्हणजे डी आणि छेदामध्ये पाच. ठीक आहे, बघा हे इकडे भागाकार इकडे आले तर गुणाकार म्हणजेच तीन गुणिला पाच बरोबर डी टू, तर पाच त्रिक पंधरा. बघा म्हणजे किती दिवस लागतील बघा डी टू बरोबर किती दिवस लागतील तर पंधरा दिवस. बघा त्यांना पंधरा दिवस लागतील चाळीस टेबल बनवण्यासाठी. ठीक आहे, हे आहे टाईप क्रमांक दुसरं गणित. याच्यामध्ये फक्त काय दिलेलं असते, काम दिलेलं असते. आणि कधी पण एवढं लक्षात ठेवायचं, कोणतं कोणत्या गणितामध्ये काम दिलं तर ते काम भागाकारामध्ये लिहायचं. माणसं गुणिला दिवस. आता इथं इथं जे दिवस दिलेले आहेत, इथं कधी कधी तुम्हाला टाइम दिलेला असेल दहा तास बारा तास, ठीक आहे. तर तुम्ही तिथं काय करायचं, माणसं गुणीला दिवस किंवा वेळ जी दिलेली असेल ती, आणि जे काम आहे ते मात्र भागाकारात लिहायचं. मी तर यांचं काम कोणतं होतं, टेबल बनवण्याचं. मी काम कशामध्ये लिहिलं, भागाकारामध्ये. ठीक आहे, चला आता गणित क्रमांक दोन बघूया. बघा आता गणित क्रमांक दुसरं बघा काय, आठ व्यक्तींना एक काम पूर्ण करण्यासाठी चौदा दिवस लागतात, तर एकवीस व्यक्तींना त्याच कामाचा तीनशे चार हिस्सा पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागतील. बघा मित्रांनो, इथं एक काम दिलेलं आहे आणि त्या कामाचा तीनशे चार हिस्सा त्यांना करायचं सांगितलेलं आहे. ठीक आहे, बघा आता आपल्याला काय सांगितलेलं आहे, आठ व्यक्ती एक काम पूर्ण करण्यासाठी चौदा दिवस लागतात. मी तुम्हाला सांगितलं माणसं गुणीला दिवस किती येतं, चौदा दिवस. काम किती आहे, एक, म्हणून भागाकारामध्ये एक काम दिलं. बघा हे इथं काम आहे. ठीक आहे, आता पुन्हा काय सांगितलं, नंतर करायचं काय, माणसं किती येतं एकवीस गुणीला दिवस माहिती आहेत का, दिवस काढायचे आहेत म्हणून गुणीला दिवस आणि भागाकारामध्ये त्या कामाचा हिस्सा, कामाचा हिस्सा म्हणजे तीनशे चार हिस्सा. ठीक आहे, आपण लिहिले तीनशे चार हिस्सा. ठीक आहे, आता एक गुणीला तीनशे चार केला तरी तितकाच हिस्सा येतो त्याचा, तीनशे चार हिस्सा त्याला करायचा आहे. आता काय करायचं लक्ष द्या, आता तुम्हाला हे इकडे लक्ष द्या. आता हे आठ आठ गुणिले चौदा, आता इथं जे भागाकारातली संख्या असते वर इथं गुणाकार करतात एवढं माहिती आहे आपल्याला, म्हणजे एकवीस गुणिले चार गुणिले डी टू आणि भागाकारामध्ये किती तीन. ठीक आहे, आता इथं भाग द्या, तीन एक तीन, तीन सात एकवीस. ठीक आहे, इथपर्यंत समजलं. आता बघा, आता हे इथं जे गुणाकारात येतं आधी लिहून घ्या, समजणार नाही तसं. ठीक आहे, बघा आता इथं काय राहिलं, सात गुणिले चार गुणिले आणि ह्या डी टू. ठीक आहे, आता इथपर्यंत समजलं आपल्याला आपण काय केलं. आता हे इकडे जे सात गुणिले चार आहेत हे इकडे गुणाकाराचे भागाकारात मी लिहिलं इथं, बघा लक्ष द्या. आता हे डी टू म्हणजे नंतर ते दिवसा काढायचे आपल्याला, मग हे डी टू लिहिला, हे आठ गुणिले चौदा आणि याच्या भागाकारामध्ये किती येतं सात गुणिले हे चार. ठीक आहे, आता तुम्ही भाग देऊ शकता. बघा सात एक सात, सात दोन्ही चौदा, चार एक चार, चार दोन्ही आठ, दोन गुणिले दोन बरोबर किती चार. तर किती दिवस लागतील त्या कामाचा हिस्सा, तीनशे चार हिस्सा पूर्ण करायला चार दिवस लागतील. ठीक आहे, अशा प्रकारे पण तुम्ही गणित करू शकता. बघा आता काही काही विद्यार्थ्यांना इथेही काटत असेल तर तुम्ही इथे पण काट काटू शकता. जर इथं एवढी स्टेप नसेल लावायची तर बघा हे सात एक सात, हे सात दोन्ही चौदा, ठीक आहे, चार एक चार, चार दोन्ही आठ आणि बे दोन्ही चार, म्हणजे इथं डी टू पण असा पण तुम्ही करू शकता की चार दिवस. ठीक आहे, ही पण स्टेप करायची गरज नाही, पण काही काही गोष्टी आपल्याला करावं लागतात समजण्यासाठी. ठीक आहे, बघा आता हे आपण टाईप टू चे पण दोन गणित बघितले. आता यापुढे आपण टाईप थ्री चे बघू. ठीक आहे, चला आता हा आपला टाईप तिसरा. टाईप तिसरा मधलं गणित क्रमांक पहिलं. ए या व्यक्तीला एक काम पूर्ण करण्यासाठी पंधरा दिवस लागतात, तसेच बी या व्यक्तीला एक काम पूर्ण करण्यासाठी वीस दिवस लागतात. जर दोघांनी काम एकत्र केले तर किती दिवस लागतील? ठीक आहे, याआधी काय होतं, पंधरा व्यक्ती एकत्र काम करत होते, काही दिवस लागत होते. पण इथं काय दिलेलं आहे बघा, स्पेशल म्हणजे ए हा व्यक्ती काम करतो एकटा, त्याला पंधरा दिवस लागतात. पुन्हा बी हा एक व्यक्ती काम करतो, त्याला वीस दिवस लागतात. आता काय सांगितले, दोघांनी जर एकत्र येऊन काम केलं तर ते काम किती दिवसात होईल. ठीक आहे, अशा टाइमला तुम्ही काय करसाल, ए व्यक्ती लिहिसाल, तिच्या भागाकारामध्ये काम लिहायचं. ठीक आहे, आता या गणितामध्ये भागाकारात काम लिहायची गरज नाही. ठीक आहे, त्या गणितामध्ये का लिहित होतो, कारण तिथं सर्व व्यक्ती व्यक्ती एकत्र होते. इथं बघा, हे व्यक्ती वेगळं काम करू राहिले, हे व्यक्ती वेगळं काम करू राहिले. ए या व्यक्तीला पंधरा दिवस लागतात आणि बी या व्यक्तीला वीस दिवस लागतात. आता याच्यामध्ये तुम्ही जर ती स्टेप केली तर तुम्हाला जास्त वेळ लागेल. ठीक आहे, त्या त्या पद्धतीने ते करायचं नाही, मी सांगतो त्या पद्धतीने करा. आता लक्ष द्या, ए व्यक्ती आहे, हा मी लिहिला ए. बघा, ए व्यक्तीला किती दिवस लागतात, पंधरा दिवस, हे लिहून टाकले मी पंधरा. बी व्यक्ती आहे, बी या व्यक्तीला किती दिवस लागतात, वीस दिवस, हे लिहिले वीस. ठीक आहे, आता इथे काय करायचं बघा, लक्ष द्या, ए व्यक्तीला पंधरा दिवस, बी व्यक्तीला वीस दिवस. ठीक आहे, आता अशा प्रकारे जर दोघांचं एकत्र काम, बघा इथे एकत्र शब्द आला की नाही, एकत्र मी तुम्हाला लसावी मसामध्ये शिकवलं होतं, जिथे एकत्र शब्द आला तिथे लसावी घ्यायचा म्हणून. बघा या गणितामध्ये एकत्र शब्द नाव आला म्हणून आपल्याला काय करायचं, त्यांचा लसावी घ्यायचा. बघा आता पंधरा आणि वीस तर लसावी किती येतो बघा, वीस चा पाडा म्हणा, वीस एक वीस, वीस दोन्ही चाळीस, वीस त्रिक साठ. बघा पंधराच्या पाड्या साठ येतात का, बघा पंधरा चौक साठ म्हणजे लसावी आला किती, साठ. किती आला, साठ. आता आपल्याला या साईडला बघा, मी इकडे या साईडला लिहितो, इकडे लक्ष द्या. आता आपण लसावी काढला, किती काढला, साठ. बघा आपण लसावी किती काढला, साठ. आता या पंधरानं ज्या वेळेस या साठला आपण भागू भाग देऊ तर किती येते उत्तर, चार. म्हणजे जी ए ची कॅपॅसिटी, ए ची क्षमता आहे, मी इथं ए ची क्षमता डाव्या बाजूला लिहितो. ठीक आहे, ए ची क्षमता किती आहे, पंधरा चौक साठ म्हणजे चार. तो जो ए आहे तो बघा, हा जो ए आहे किती काम करतो, चार काम करतो. किती दिवसात एका एका दिवशी किती काम करतो, चार. म्हणजे काय, जर समजा एकूण काम बघा, आता जे लसावी काढलेलं आहे, लसावी म्हणजे काय असल्याचं एकूण काम, आपण दोघांच बघा एकत्र काम काढलं ना, मग हे एकत्र काम, एकत्र काम काढलं म्हणजे लसावी काढला. ठीक आहे, आता इथं काय लक्षात ठेवायचं तुम्हाला की जे एकूण काम साठ आहे, परंतु ए करतो किती दिवस, पंधरा दिवस करतो. आता ए ची कॅपॅसिटी म्हणजे क्षमता, ए एका दिवशी किती करतो, चार. ठीक आहे, जसं की जर त्या व्यक्तींना साठ खड्डे खोदायचे असतील तर ए हा व्यक्ती जो आहे ते एका दिवशी चार खड्डे खोदतो. ठीक आहे, आता तसंच बी च बघा, या बी न जर भाग द्या, बी न वीस त्रिक साठ, म्हणजे या बी ची कॅपॅसिटी किती आली? तीन. ठीक आहे, बघा बी ची कॅपॅसिटी किती आली? तीन, म्हणजे क्षमता किती आली? तीन. म्हणजे बी हा एका दिवशी किती काम करतो? तीन. कसे? तर बघा साठ खड्डे जर खदायचे असतील त्यांना तर एका दिवशी तो तीन खोदतो. आता आपण विचारलं काय बघा, हे बघा दोन्ही एकत्र मिळून म्हणजे एचं काम आणि बीचं काम, ए एका दिवशी किती करतो? चार करतो, आणि बी एका दिवशी किती करतो? तीन करतो. दोघे जरी काम करत असतील दोघं एकत्र तर चार आणि तीन किती झाले? एक सात झालं. ठीक आहे, काम किती झालं? सात. ठीक आहे, आता हे एका दिवशीचं काम किती आहे? सात. पूर्ण एकूण काम किती? साठ. म्हणून या साठला भाग द्या. बघा आता आपण या साठला भाग दिला, भाग द्या, ते तुमचं दोघांचं मिळून केलेलं काम निघल. बघा किती दिवसाचं? तर दिवसाचं निघल. ठीक आहे, म्हणजे इथे निघतील तुमचे दिवस. ठीक आहे, आता लक्ष द्या, आता याला तुम्ही भाग दिला सात एक सात, साती आठी छप्पन. बघा सात एक सात आणि साती आठी छप्पन, हे आपण आठचा भाग दिला. ठीक आहे, आता लक्ष द्या, सात आठी छप्पन, बाकी किती उरले? चार. हे लिहिले चार आणि त्या छेदामध्ये सात. ठीक आहे, आता हे इथे लिहिले मी दिवस. बघा हे दिवस. तर बघा मित्रांनो आठ पूर्णांक सात छेद चार दिवस दोघांना मिळून किती दिवस लागतील? तर आठ दिवस. ठीक आहे, आणि चार पूर्णांक सॉरी चार छेद सात, आठ पूर्णांक चार छेद सात एवढे दिवस लागतील. तुम्ही अशा प्रकारे गणित करा. ठीक आहे, एकदम शॉर्टकट. तुम्ही ती स्टेप आता वापरू नका की सर काम भागाकारात लिहायचं का, मग भागाकारात लिहिलं तर ते तिरपा गुणाकार करणे, पुन्हा त्यांची बेरीज करणे, हा असं नका करू. कारण काय हा टाईप जो तिसरा आहे याच्यामध्ये वेगळे वेगळे व्यक्ती दिलेले आहेत. ए हा वेगळं काम करतो, बी हा वेगळं काम करतो, यामध्ये दोन व्यक्ती दिलेले आहेत, अजून पुन्हा येईल याच्यामध्ये तीन व्यक्ती देतील. ठीक आहे, चला चला बघा गणित क्रमांक दुसरं. ए व्यक्तीला एक काम पूर्ण करण्यासाठी दहा दिवस लागतात, बी या व्यक्तीला तेच काम सॉरी एक काम पूर्ण करण्यासाठी वीस दिवस लागतात. जर दोघांनी एकत्र काम केलं तर किती दिवस लागतील? आधीचं गणित होतं त्याच प्रकारचं गणित आहे. आता याच्यामध्ये लक्ष द्या, लिहून टाका पटकन. ए बरोबर ए किती दिवस काम करतो? दहा दिवस. बी बघा हे बी लिहून टाकला, बी किती दिवस काम काम करतो? वीस दिवस. ठीक आहे, आता इथे एकत्र विचारलं, एकत्र विचारलं म्हणजे काय? लसावी काढणे. दोघांचा लसावी काढून घ्या पटकन. दहा आणि वीस चा लसावी, मी इथे हा दहा आणि वीस चा लसावी काढला, बघा किती येतो? वीस. हे लिहिले मी वीस. बघा दहा आणि वीस चा लसावी किती काढला? हा बघा इथं आला वीस. ठीक आहे, आता याची कॅपॅसिटी काढायची. कॅपॅसिटी म्हणजे काय? क्षमता. म्हणजे हा ए एका दिवशी किती काम करतो? तर दहा दोन्ही वीस, हे इथे लिहिले दोन, किंवा तुम्ही इकडे पण लिहू शकता वीस एक वीस, हे लिहिलं याची क्षमता. ठीक आहे, आता हे जे वीस आहेत हे पूर्ण एकूण काम आहे. काय? एकूण काम.
आणि हे तुम्हाला दोन हे दिसते, ही त्याची त्यांची क्षमता आहे. बघा ही त्यांची काय क्षमता. आता आपल्याला विचारलं काय, विचारलं काय ते लक्षात ठेवायचं. दोघं मिळून एकत्र विचारलं ना, दोघांची एका दिवशी दोघं किती काम करतात, दोन आणि एक किती, तीन. काम किती आहे पूर्ण वीस, म्हणजे हे वीस याच्या भागाकारामध्ये तीन आणि हे दिवस. बघा हे दिवस. आता भाग द्या याला. बघा तीन सख अठरा हे दिवस, तीन सख अठरा, बाकी किती उरली दोन, म्हणजे दोन छेद तीन. बघा सहा पूर्णांक दोन छेद तीन, दोघं मिळून ते किती दिवसात काम करतील तर सहा पूर्णांक दोन छेद तीन दिवस. ठीक आहे, यापुढे आपण तुम्हाला आतापर्यंत एका एक व्यक्ती दोन व्यक्ती सांगितलं, आता आपण तीन व्यक्ती घेऊ आणि तीन व्यक्तीचं काम करू. ठीक आहे, चला लक्ष द्या. आता गणित क्रमांक तिसरं बघा, ए या व्यक्तीला काम पूर्ण करण्यासाठी दहा दिवस, बी या व्यक्तीला काम पूर्ण करण्यासाठी वीस दिवस आणि सी ला तीस दिवस लागतात. तर तिघं मिळून आता या गणितामध्ये तिघ तिघ जण आलेले आहेत. बघा ए आहे, बी आहे आणि सी, तिघ जण काम करणारे तीन व्यक्ती आहेत आणि काय विचारलं तर तिघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील. ठीक आहे, पटकन त्यांचे काम लिहून घ्या. बघा हे ए लिहिला, ए किती दिवसात करतो दहा दिवसामध्ये. हा बी लिहिला, बी किती दिवसामध्ये करतो वीस दिवसामध्ये. हा सी लिहिला, सी काम किती दिवसामध्ये करतो तर तीस दिवसामध्ये. ठीक आहे, आता काय करायचं बघा, हे ए चं काम, हा बी चं काम आणि सी चं काम, याची काय करायचं लसावी. लसावी बघा दहा वीस तीस चा लसावी साठ. बघा साठ तुम्ही तोंडी पण करू शकता. या तीसच्या पाड्यात तीस दोन्ही साठ, वीस पण येतात, वीसच्या पाड्यात पण साठ येतात आणि दहाच्या पाड्यामध्ये पण साठ येतात, म्हणून याचा लसावी किती साठ. म्हणजे पूर्ण काम, लसावी म्हणजे काय यांचं पूर्ण काम किती आलं साठ आलं. आता याची क्षमता बघा, ए ला काम करायला दहा दिवस लागतात, परंतु क्षमता किती आहे, ए एका दिवशी काम किती करतो तो, तर दहा दहा सकस साठ म्हणजे एका दिवशी तो सहा काम करतो. बी एका दिवशी काम करतो वीस त्रिक साठ म्हणजे तो तीन काम करतो, आणि तीस दोन्ही साठ म्हणजे हा दोन काम करतो. ठीक आहे, हे तुमची त्यांची क्षमता आली, हे त्यांचं पूर्ण काम आलं, हे लिहिले मी काम. ठीक आहे, ही त्यांची क्षमता. बघा आता आपल्याला विचारलं काय, तिघ जण एकत्र काम करायचं. बघा पूर्ण काम किती आहे साठ आहे. जर पूर्ण काम तिघाले करत असाल तर या याची क्षमताची बेरीज करून त्याला भागा, तुम्हाला ते दिवस किती दिवस करतील ती मिळतील. ठीक आहे, सहा तीन नऊ, नऊ आणि दोन अकरा. ठीक आहे, याला भागिले अकरा लिहिले बघा, आणि हे आपले दिवस निघतात. ठीक आहे, भागिले अकरा, भाग द्या, अकरा पाची पंचावन्न, उरले किती पाच छेद अकरा, हे एवढे दिवस. ठीक आहे, बघा आता हे पाच पूर्णांक पाच छेद अकरा दिवस एवढे एवढे त्यांना दिवस लागतात. ठीक आहे, आता हे तुम्हाला ए बी सी असे तीन व्यक्ती दिले आणि तिघाचं काम विचारलं. इथे किती जणांचं काम विचारलं? तिघाचं. परंतु जर समजा याच गणितामध्ये जर समजा ए आणि सी च काम विचारलं असतं तर, किंवा ए आणि बी विचारलं असतं तर, तर ते आता काढायला शिकू. ठीक आहे, आता लक्ष द्या. जर समजा तुम्हाला आता इथं आपण तर पूर्ण तिघ तिघांचं काम काढलं, किती दिवसात करतात? पाच पूर्णांक पाचशे अकरा दिवसात. आता मला एक गोष्ट सांगा, आता आपल्याला इथं ए आणि बी फक्त, ठीक आहे. आता आपल्याला इथं काय करायचं? ए आणि बी चं काम करायचं. मी लिहिलं हे ए आणि बी, हे दोघं किती काम किती दिवसात काम करतील. पुन्हा काढायचं आपल्याला बी आणि सी, बी आणि सी हे किती दिवसात काम करतील, आणि पुन्हा काढायचं ए आणि सी हे काम किती दिवसात करतील. बघा आता दोन दोघांच्या दोघं जोड्या लावल्या आपण, हे दोघं किती दिवसात करतील, हे दोघं किती दिवसात करतील आणि हे दोघं किती दिवसात करतील. ठीक आहे, आता लक्ष द्या, काम किती आहे एकूण? साठ आहे. हे लिहून टाकलं मी साठ काम. बघा साठ काम लिहिलं, काम करायचं कोणाला? दोघांना करायचं ए आणि बी. बघा सहा आणि तीन किती? नऊ. याला भागिले नऊ द्या. आता हे दोघं किती दिवसात करतील? तुमचं इथं उत्तर मिळून जाईल. नऊ सखी भाग द्या, नऊ सखी चौपन्न, म्हणजेच किती आलं उत्तर? बघा मी खाली लिहितो, नऊ सखी चौपन्न, खाली उरले किती? सहा छेद नऊ, म्हणजे तीन दोन्ही सहा तीन त्रिक नऊ, सहा पूर्णांक दोन छेद तीन. ठीक आहे, हे कोणाचं काम आलं? ए आणि बी च. ठीक आहे, अशाच प्रकारे तुम्ही बी एन सी च काढू शकता. इथं काय करावं लागेल बी एन सी काढण्यासाठी? हे तीन तीन आणि दोन पाच, पाच आणि त्याला भाग द्यावा लागेल, म्हणजे किती? बारा. ठीक आहे, बारा उत्तर येईल. पुन्हा तुम्हाला जर ए आणि सी चं काम काढायचं असेल तर सहा आणि दोन आठ ने त्याला भाग द्या, तुमचं त्याचं उत्तर निघून जाते. ठीक आहे, अशाच प्रकारे तुम्ही गणित करू शकता.